सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. अश्विनी मोरे ताईंनी बघा कल्याणवरून बघा सुंदर असं बघा 3 इंचाचं सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र घेतलंय गुढीपाडव्यानिमित्त. स्वामींचा प्रकट दिन येतोय तर भरपूर ताईंची ऑर्डर किंवा खरेदी चालू आहे. तुम्ही सुद्धा लवकरात लवकर तुमच्या आवडीचं श्रीयंत्र किंवा तुमच्या आवडीची बघा अष्टलक्ष्मी उरळी सिल्वर जर्मनमध्ये आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला प्लेन पण मिळेल. तर सर्व ताईंचे मी ऑर्डर पण दाखवणार आहे. आणि त्या निमित्ताने बघा खूप दिवसापासून म्हणण्यापेक्षा एक वर्ष झालं की तुम्हाला लॉंग व्हिडिओ आपला बघायला मिळत नाही आहे, तर वस्तूंची माहिती तुम्हाला समजत नाही आहे. तर सुंदर असं बघा हे मोठ्या साईजमध्ये श्रीयंत्र आहे, ह्याच्यामध्ये छोटा साईजसुद्धा तुम्हाला अगदी मिळून जाईल. सुंदर अशी बघा अष्टलक्ष्मी उरळी ताईंनी घेतलेली आहे, श्रीयंत्र घेतलंय. ताईंची ऑर्डर खूप मोठी आहे, त्यामुळे बघा ताईंच्या ऑर्डरचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर ज्यांचं ज्यांचं जे जे आहेत साड्यासुद्धा आहेत बरं का गुढीपाडव्यानिमित्त. आता बघा साड्या म्हणजे काय आपला बिझनेस नाही आहे, पण जसं मी साड्या घालते जसं मला सर्वजण बघता आणि तुम्हा सर्वांना मी घातलेल्या साड्या आवडतात आणि साडीची एक वेगळी आवड निर्माण झाली आहे तरुण पिढीमध्ये. वाईट काय आहे, साडी आपण घातलीच पाहिजे. साडीमध्ये बाईचं किंवा स्त्रीचं रूप अगदी सौंदर्य खुलून दिसतं. आणि साड्यासुद्धा गुढीपाडवा स्पेशल बऱ्याच ताईंनी 2-2 3-3 ऑर्डर केल्यात बरं का. तुम्ही सुद्धा वेळ न वाया घालवता सुंदर साड्या ऑर्डर करा. तर बघू शकताय ज्या ताईंची आत्ता तुम्हाला ऑर्डर दाखवल त्या ताईंनी बघा सुंदर अशी बघा छोटीशी गजांत लक्ष्मी घेतलेली आहेत. कुंचन सेवा ताई आपल्याकडे 2 वर्ष झाले गेल्या करतायत आणि ताईंचं खूप चांगला व्यवसाय चालतो. तर ताईंनी बघा आपल्याकडे बघा मोर कमळ बॉर्डरची बघा सुंदर अशी बघा आपल्याकडे साडी ऑर्डर केलेली आहे. बघा साडीवरती मोर आहेत. ह्या साडीचा पदर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केल्यावर तुम्हाला पूर्ण फोटो या साडीचा पाठवला जातो. सुंदर अशी बघा ताईंनी तुळजाभवानी मातेची एक मूर्ती घेतली, बघू शकताय. मार्बलमध्ये आहे बरं का, 24 कॅरेट गोल्ड ह्याच्यावरती प्लेटिंग केलेलं आहे. आणि सुंदर असं बघा ताईंनी मोरपंखी कलर घेतलेला आहे. ताईंनी एकूण 3 साड्या घेतल्या, तर ताईंच्या तिन्ही साड्या तुम्हाला बघायला मिळतील. ताईंनी बघा ह्या 2 गजांत लक्ष्मी घेतलेल्या आहेत आपल्याकडे सुंदर अशा. तर ताईने एक ब्लाऊज पीस घेतलाय आपल्याकडे, ज्याच्यावर तुम्ही बघू शकताय बऱ्याच ताईंनी आमच्याकडे हा ब्लाऊज पीस घेतलाय बरं का. ह्याच्यावरती बघा कामधेनू गाय आहे, कमळाची फुलं आहेत आणि सुंदर अशी बघा ह्याच्यामध्ये एक 4-5 डिझाईन आहेत बरं का. हा एक ताईने आमच्याकडे ब्लाऊज घेतलेला आहे. सुंदर अशी बघा बनारस टाईपमध्ये ह्याचं डिझायनिंग आहे आणि ही साडी जी आहे ती लिनन कॉटनमध्ये ह्याचं मटेरियल आहे बरं का. ही सुद्धा सुंदर साडी ताईने घेतली, बघू शकताय पदराला असे सुंदर असे गोंडे आहेत आणि पूर्ण पदर बघा अशा प्रकारे भरलेला आहे. आणि ह्याचा ब्लाऊज जो आहे तो प्लेन आहे. तुम्हाला ब्लाऊज पण थोडक्यात मी दाखवते. हे बघा अशा प्रकारे ना ब्लाऊज ह्याच्यामधला असा प्लेन आहे बरं का. हे बघा काहीसं डिझायनिंग असं आहे आणि ब्लाऊज ह्याच्यातला प्लेन आहे आणि त्याच्यावरती असं बॉर्डर आहे ब्लाऊजला. तर हा एक ताईने आमच्याकडे रेड कलर घेतलेला आहे सुंदर असा. तसंच बघा सिल्वर जर्मनची ताईने आमच्याकडे उरळी घेतली बरं का. हे बघा कारण हा व्हिडिओ करण्याचं कारण काय, त्या निमित्तानं तुम्हाला साड्या बघायला मिळतील. तसं बघा ताईने आमच्याकडे 7 इंच एका मूर्ती घेतली बरं का. हे बघा 7 इंच मूर्ती घेतली आहे, हळदी कुंकू करंडा मोराचा घेतलाय, नैवेद्य बाऊल घेतलाय, ही उरळी घेतली आहे मोठ्या साईजमध्ये, कारण ह्यांच्याकडं ह्या ताईंनी बघा आमच्याकडे वरद स्वामी घेतले त्यांच्या शॉपसाठी. आणि आता ही मूर्ती जी आहे ती घरात घेतली ताईंनी. तर ताईंनी अभिषेकसाठी उरळी घेतली आहे. ताईंनी एकूण बघा 7 इंचाचे वस्त्र घेतले, सुंदर वस्त्र आहेत बरं का, पैठणीमध्ये पण आहे, वेल्वेटमध्ये पण आहे. एकूण ताईंनी बघा हे 3 कलर घेतलेत आणि एक पैठणीचं बघा बॉटल ग्रीन कलरचं वस्त्र घेतलेलं आहे 7 इंचाच्या मूर्तीसाठी. तर बघू शकता ही पण एका ताईंची ऑर्डर आहे. ताईंनी बघा सुंदर असं बघा पर्पल कलरची बघा लोटस महालक्ष्मी कमळ साडी बघा. मध्ये तुम्हाला माहीत होतं की मी व्हिडिओ केला आणि जवळपास बघा एका दिवसात 200 ताईंनी ऑर्डर दिलेली साडी ही बरं का. पुन्हा रिस्टॉक झाले बरं का. किती साड्या आणाव्या, ह्याचा पदर पण खूप सुंदर आहे आणि या साड्या ज्या आहेत त्या घातल्यानंतर चापून चुपून बसतात. आणि हे बघा पदर बघू शकता, ह्याला पूर्ण फुलाचं असं आणि कमळाचं डिझाईन आहे. ह्याच्यातला ब्लाऊज जो आहे तो रनिंग सेम येणार बरं का ब्लाऊज. अशी ताईनी बघा सुंदर ही महालक्ष्मी आपल्याकडे पर्पल साडी घेतलेली आहे. आणि ही सुद्धा एक ताईंचा पर्पल कलर आहे बरं का, कारण सर्व ताईंना शक्यतो पर्पल कलर खूप आवडतो. आणि विशेष म्हणजे ही साडी फुगत नाही, एकदम चापून चुपून बसते. आणि ह्याच्यामध्ये पर्पल कलर भरपूर ताईंना आणि आवडतो बरं का, कारण क्वांटिटी बनवून घेतलाय. हा एक ताईने घेतलाय. तर बघा अंजली देशमुख ताईनी बघा सुंदर अशी बघा गुढीपाडवा स्पेशल पॅरोट ग्रीन कलर घेतलाय आणि ह्याच्यावरती फुलं पण आहे सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर हा सर्व ताईंना आवडतो. आणि ह्याच्यात रनिंग ब्लाऊज पीस आहे बरं का, पदर पूर्ण असा येतो, त्याच्यावरती पोपट येतात. आणि तुम्ही ह्याचा फोटो मागितला तरी आमची टीम तुम्हाला संपूर्ण फोटोसुद्धा देते. हा ताईने एक कलर घेतलाय, त्याच्यामध्ये बघा ताईने एक तुपाचा 1 तास चालणारा डब्बा घेतलाय महालक्ष्मीचा. तसंच बघा ताईने आपल्याकडे श्रीगंध अगरबत्ती घेतली आणि गुलाब अगरबत्ती भरपूर ताईंना कुंचन सेवेसाठी गुलाब आवडतो, कारण लक्ष्मीला प्रिय आहे. अशी ताईंची बघा 1 2 3 4 वस्तू ताईंनी गुढीपाडवा स्पेशल घेतल्यात. तसंच बघा त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे सगळ्या देवीदेवताच्या मूर्त्या घेतल्या. तर ताईंनी बघा तुळजाभवानी मातेसाठी बघा एक कमळाची माळ घेतली, महालक्ष्मीसाठी एक कमळाची माळ घेतली, त्रिपुरा सुंदर मातेसाठी एक कमळाची माळ घेतली. आणि सगळ्या देवदेवतांना बघा एकूण ताईंनी आमच्याकडे बघा ह्या कमळाच्या माळा एकूण 6 घेतल्यात बरं का, सुंदर अशा बघू शकताय. सुंदर कमळाची माळ आहे बरं का ताईंची, कारण ताईंनी आमच्याकडे 7 इंच स्वामींची मूर्ती 3 महिन्यापूर्वी घेतली, त्यासाठी वस्त्रसुद्धा ताईंनी आमच्याकडे घेतलेत. ही बघा अगदी बघा 5 इंच 4 इंच आणि छोट्या मूर्त्यांना बघा ही माळ अगदी व्यवस्थित बसते. ही कमळाची माळ आहे बरं का, लोटस कमळ मोत्याची माळ ताईंनी घेतलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा अशी तुळजाभवानी मातेची सुंदर मूर्ती सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. 7 इंच मूर्तीसाठी बघा ताईंनी आपल्याकडे वस्त्र 3 घेतलेत बरं का. हा एक पर्पल कलर आहे पैठणी, एक पिवळा प्रकट दिला घाला येलो कलर आणि सुंदर असा बघा पॅरोट ग्रीन कलर पैठणीमध्ये. एकूण हे 3 ताईंचे वस्त्र आहेत.
इस्लामपूरवरून बघा अवंतिका मुळीक ह्या ताईंनी बघा सुंदर अशी बघा शिवजयंतीनिमित्त आमच्याकडे बघा केशरी कलरची साडी घेतलेली आहे. सुंदर असं बघा कमळाचा ब्लाऊज पीस, ह्याच्यात ब्लाऊज पीस आहे तरीसुद्धा ताईंनी बघा हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ताईंची सुद्धा ऑर्डर खूप मोठी आहे. तसं तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतोय. तर बघू शकता ही साडी घेतली सुंदर, साडीचं कपडा फायबर एकदम सॉफ्ट आहे बरं का. ताईंनी बघा एक आपला हळदी कुंकवाचा करंडा घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी एक मोतीशंख घेतलेला आहे सगळ्यात मोठ्या साईजचा, बघू शकताय. ताईंनी श्रीयंत्र आणि सगळ्यांचे श्रीयंत्र कुंकुमाचे करून मिळणार बरं का, फक्त व्हिडिओमध्ये मी दाखवते. ताईने एक 3 इंच श्रीयंत्र घेतले आणि श्रीयंत्रासाठी कुंकुमार्चेसाठी बघा सुंदर अशी बघा ताईने एक कमळाची वाटी घेतली सिल्वर जर्मनची. अशी ताईंची बघा इस्लामपूरवरून ऑर्डर आहे बरं का, बघू शकताय किती सुंदर ताईंनी ऑर्डर केली आहे. तर ताईने एक मंगळसूत्र सुद्धा घेतलंय, ते सुद्धा बघायला मिळेल तुम्हाला. सुंदर असं बघा ताईंनी कडं घेतलेलं आहे चांदीचा आपल्याकडे, बघू शकताय खूप सुंदर कडं आहे बरं का. त्यासुद्धा बघा सुंदर असं पैंजण घेतलंय, गुढीपाडवा स्पेशल पैंजणच्या भरपूर डिझाईन आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही आपल्याला पैंजणच्या फोटोसाठी मेसेज करू शकता, आमचा स्टाफ तुम्हाला फोटो पाठवेल. सुंदर असं पैंजण बघा चांदीमध्ये, जे मी रोज घालायची ना बऱ्याच ताईंना आवडायचं बरं का, ते पैंजण हे घेतले बरं का ताईंनी. पैंजणच्या प्राईससाठी ग्रॅमसाठी मेसेज करा. सुंदर असं बघा हे मंगळसूत्र आहे, राजवाडी मंगळसूत्राला म्हणतात बरं का. हे मंगळसूत्र जे आहे त्याच्यावरती बघा गोल्डचं कोटिंग, सोन्याचं नाही, जसं की गोल्ड कलर असतो त्या कलरचं बघा ह्याच्यावरती कोटिंग केलेलं असतं बरं का, सुंदर असं. आणि हे जे आहे ते कॉपरमध्ये ह्याचं मटेरियल आहे. तर सुंदर असं हे मंगळसूत्र ताईने घेतले बरं का. ह्याच्यामध्ये एकूण 2-3 डिझाईन आहेत बरं का आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. तुम्ही जेव्हा वेअर करणार तेव्हा एका कॅरीबॅगमध्ये घालून ठेवू शकता. कुंदन वर्क बघू शकता ह्याला किती सुंदर आहे आणि खूप सुंदर बघा ताईंनी आपल्याकडे मंगळसूत्र ऑर्डर केलेलं आहे. तर या मंगळसूत्राची किंमत आहे ती 5900 रुपये आहे बरं का. क्वालिटी पण तशी आहे, त्यामुळे ज्या ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या. त्याच्यात बघा डिझाईन भरपूर तुम्हाला बघायला मिळतील, जो डिझाईन हवा त्यासाठी मेसेज करून तुम्हाला सुंदरसं मंगळसूत्र बुकिंग करायचं आहे. तर अशी ताईंची सुंदर ऑर्डर आहे. त्यासोबत बघा साड्या वगैरे भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे. तुम्हीसुद्धा लवकर मेसेज करा, जेणेकरून बघा तुम्हाला लवकरात लवकर पूजा साहित्य, गुढीपाडवा साडी किंवा मंगळसूत्र परचेस करता येईल. स्वामींच्या मूर्तीसुद्धा सुद्धा बघा बुकिंग भरपूर ताईंचं चालू आहे बघा. पूजाविधी करून तुम्हाला अगदी घरपोच स्वामींची मूर्ती मिळते बघा. मंगळसूत्र का लॉन्च केले, कारण बऱ्याच ताई बघा मी साड्या व्हिडिओमध्ये घालते, मी जी ज्वेलरी घालते त्या बऱ्याच ताई मागत असतात आणि तेव्हा स्टॉकमध्ये नसतात किंवा ताई कुठं घेतलं काय घेतलं, कारण कसं आहे क्वालिटी पाहिजे, चांगलं पाहिजे. तर बघा हे असे सुंदर सुंदर साड्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी साडी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा आणि साड्यांसाठी व्हिडिओ कॉल करून तुमच्या आवडीची साडी तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.